सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे शंभर एपिसोड यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता वळूया आपल्या स्टोरीकडे. डफर कुठला असं म्हणून अर्जुननं नाश्ता केला आणि कामाला लागला. अतुल काही इतक्या लवकर पुन्हा केबिनमध्ये येणार नव्हता, नाहीतर मार खाणार होता तो अर्जुनच्या हातचा. मग थोड्या वेळाने अर्जुनलाच त्याची गरज लागली. त्यानं पिऊनला आवाज देत सांगितलं, अतुल सरांना इमिजिएटली आत पाठव. आणि अतुल हळूच आत आला आणि अर्जुन म्हणाला, you donkey Atul, चल ये लवकर, आज लंच ब्रेकपर्यंत आपल्याला हे कंप्लीट करावं लागेल, ओके? आणि आता नो लाफ, हसू नको. किती हसतो यार तू, असं वाटतं की हास्याचं कारंजच आहेस तू. आणि अतुल म्हणाला, मग तुमच्यासारखा चेहरा करून बसू का सुतक आल्यासारखा? असं केलं तर कसं होईल सर, आणि बायकोसुद्धा कोणी दिली नसती मला. आणि अर्जुन म्हणाला, you mean to से, तुला असं म्हणायचं आहे का की हसलं की बायको मिळते? काय रिलेशन आहे यार या दोन गोष्टीचं? बायको मिळण्याचा आणि हसण्याचा काय संबंध आहे का? मी तर तन्वीकडे रागानं बघत होतो, तिनं धक्का दिला म्हणून, आणि तीच माझ्या प्रेमात पडली. आणि तुम्ही? अतुलनं संधी साधून हळूच गोड आवाजात हळूच विचारलं. आणि आपल्याला काम करायचं आहे हे विसरून अर्जुन सरसुद्धा तन्वी मॅडमची आठवण काढत सांगायला लागले. आणि हसूनच म्हणाला, मी मी तर क्लीन बोल्ड झालो होतो यार, तिच्या डोळ्यात हरवून गेलो तेव्हापासूनच, आणि तीच बायको म्हणून हवी असं ठरवलं. आणि मग असं म्हणून मध्येच थांबला. आणि अतुल म्हणाला, आणि मग सुरू झाला टशन ए लव, इश्क ये मैदान, एक दुसरे को पाने की जी जान से कोशिश. पण सर, तुम्हाला नशिबानं तन्वी मॅडम मिळाल्या. त्या किती केअर करतात ना तुमची, रात्री अपरात्री येतात काळजी घ्यायला. अतुल पुन्हा हसत म्हणाला, Atul, now will you shut up? आणि गाढवा, मग तू का नाही राहिलास माझ्याजवळ? माझी इतकी काळजी होती तर तूही गेलासच ना तुझ्या बायकोकडे रात्री, ती त्रास देते ना तुला, मग का तरी पळतोस घरी? इतर वेळी तर कसा तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी माझ्याजवळ थांबतोस, किती थापा मारतोस रे तिला. आणि आता चांगली संधी होती की तुला सहा दिवस तिच्यापासून सुटका मिळवण्याची. आणि मग अतुल म्हणाला, you are right sir, but न चाहते हुए भी मुझे जाना पडा घर पर, क्या करे, मजबुरी है ना. तुझी कसली रे मजबुरी, साला नौटंकी बंद कर आता. आणि अतुल म्हणाला, वेट सांगतो, पण असं नाही. मग कसं? जस्ट मिनिट सर, असं म्हणून तो बाहेर गेला. अर्जुन आज तब्बल सहा दिवसांनी खळखळून हसत होता, खूप फ्रेश वाटत होता. आता कंपनीचा लॉस भरून काढला म्हणून की रात्री बायकोने त्याचा फिजिकली लॉस भरून काढला म्हणून, यापैकी खरं काय ते तेच सांगू शकत होते. आणि अतुल म्हणाला, हीच योग्य वेळ आहे सरांना गुड न्यूज सांगण्याची. आणि त्यानं पिऊनला समोरचं दुकान आहे तिथून मिठाई आणायला लावली.
तोपर्यंत अर्जुन सर कामाला लागले आणि अतुल मिठाई घेऊन आत आला. त्याच्या हातात मिठाई पाहून अर्जुन म्हणाला, अतुल का रे मिठाई कशासाठी? मी तर तुझं प्रमोशनही केलं नाही आणि करणारही नाही, कळलं? कारण तू काम कमी आणि गॉसिप जास्त करतोस गाढव. आणि अतुल हसून म्हणाला, बट सर तुमची इच्छा असो अगर नसो, माझं प्रमोशन तर झालं आहे ऑलरेडी. आणि अर्जुन म्हणाला, वॉट? तू दुसरी कंपनी वगैरे जॉईन केली नाहीस ना? मी तुला मारेन हा अतुल. नाही हो सर, तुम्ही मला सोडलं तरी मीच तुम्हाला सोडणार नाही, कळलं? मग कसलं प्रमोशन झालं तुझं? आणि अतुल त्याच्या हातावर मिठाई देत म्हणाला, सर आता मी बाबा होणार आहे. असं म्हणून तोच लाजला. What really? अरे सांगतोस काय तू? हो हे खरं आहे, अतुलनं हसून सांगितलं. What a great news यार Atul, I am very happy for you. असं म्हणून अर्जुनने तीच मिठाई घेतली आणि अतुलच्या तोंडात घातली, तीही अख्खीच्या अख्खी. आणि त्याला मिठी मारत म्हणाला, Heartily congratulation bro, such a very very big and good news यार. अर्जुन इतका खुश झाला होता की काय सांगावं. त्याचा सगळा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होता, अगदी ओसंडून वाहत होता. आणि अर्जुन त्याला म्हणाला, अतुल फायनली तू ते काय म्हणायचं रे त्याला, ते हलवलंस यार. पाळणा सर, पाळणा. Yes as it is, हा तेच ते. आणि त्याचा हा आनंद पाहून अतुल त्याला म्हणाला, अर्जुन सर तुमच्याकडे बघूनही मला असंच वाटतंय की तुम्ही सुद्धा लवकरच पाळणा हलवाल. आणि अर्जुन म्हणाला, नो चान्स. ए नाही हा, we are just married यार, काहीही काय बोलतोस तू, किती रिस्पॉन्सिबिलिटी असते बेबीची. We are not ready, आम्ही आत्ताच तयार नाही. पण सर आता तुम्हाला कळलं ना की मी रात्री का नाही थांबलो तुमच्याजवळ? यस अतुल, कळलं मला. सध्या तुझ्या वाईफला तुझी जास्त गरज आहे हो ना? आणि अर्जुन डोळा मारत म्हणाला, आणि तसंही तू इथं थांबला असतास तर माझीही अडचण झालीच असती की. असं म्हणून दोघेही एकमेकांना टाळी देऊन हसत होते. आज शेवटची नाईट अर्जुन ऑफिसमध्ये राहिला आणि त्यानं सगळं पूर्वीसारखं केलं. तेव्हाच तो शांत झाला. त्याच्या कंपनीचे शेअर्स ग्रो अप झाले होते, बरेचसे नवे इन्व्हेस्टर जोडत होते. अर्जुनने पुन्हा एकदा या संकटावर मात करून दाखवलं होतं की तो बादशाह आहे या क्षेत्रातला. इन्व्हेस्टर अभिनंदनाचे फोन करत होते, पण अर्जुन त्यांना नेहमी महासागरात चाललेल्या जहाजामधील उंदीर समजत होता. संकट आलं की जहाज बुडणार असं वाटलं की पटापट जीव वाचवण्यासाठी उंदीर उड्या मारतात. अर्जुनच्या कंपनीत थोडा प्रॉब्लेम काय आला की लगेच सगळे इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट मागायला आले. मग कंपनीचं काय होईल ते होईल, त्यांना काय त्याचं काहीच पडलेलं नसायचं. न्यूजपेपरमध्ये कौतुक चाललं होतं अर्जुनचं. अर्जुनच्या कंपनीत इन्व्हेस्ट केली तर फ्युचर किती ब्राईट आहे याची चर्चा चालली होती. पुन्हा एकदा त्याने स्वतःला सिद्ध केलं होतं. विपुल अहुजा अर्जुनवर जास्त चिडला होता. त्याचा एकही प्लॅन सक्सेसफुल होत नव्हता आणि तन्वीला सुद्धा हे ऐकून खूप छान वाटत होतं. तिला तिच्या नवऱ्याचं खूप कौतुक करू वाटत होतं. तिनं फोनही केला त्याला, पण त्यानं उचललाच नाही, कारण पुन्हा आता सगळे इन्व्हेस्टरसोबत मीटिंगमध्ये होता ना तो. आणि आज त्यांना ठरवलं होतं की तन्वीला सरप्राईज देऊन घरी जायचं. ऑफिस सुटलं.
तन्वीला तर याची कल्पनाच नव्हती की तो आज घरी येणार आहे. किती दिवसातून तो घरी आला नव्हता. ती त्याला खूप मिस करत होती. अँड ऑफकोर्स अर्जुनसुद्धा तिला खूप मिस करत होता. त्याने येताना तिच्यासाठी रेड रोज बुके घेतला आणि एक अँकलेट. तिने स्वित्झर्लंडमध्ये हनीमूनच्या रात्री तिचा चेहरा त्यानं पाहिला होता ना, म्हणून गिफ्ट मागितलं होतं. आणि त्यावेळी त्याच्याकडे काहीच नव्हतं. इंडियात आल्यावर तुला सगळं घेऊन देईन असं म्हणाला होता. पण सगळंच प्लॅनिंग फसलं. आणि अर्जुन सरांच्या हे लक्षात होतं की तिला तिचं गिफ्ट द्यायचं बाकी आहे. आणि त्याच्या सरप्राईजची कसलीच कल्पना नसलेली तन्वी स्टडीमध्ये होती. त्याच्या लहानपणीचे फोटो पुन्हा पाहत बसली होती. त्या छोट्या मुलीला पाहिलं की तिला काहीतरी आठवल्यासारखं व्हायचं, पण नेमकं काय हे तिला कळतच नव्हतं. ती फार अस्वस्थ व्हायची आणि पुन्हा पुन्हा ते सगळे फोटो पाहायची. अर्जुन तर स्वतः काही सांगत नव्हता तिला. मग तीच तिच्या बुद्धीने अर्थ लावायचा प्रयत्न करायची. आणि आता अर्जुनने हळूच गाडीचा आवाज येऊ न देता गाडी पार्क केली. तो दबक्या पावलांनी घरात शिरला. त्याला वाटलं ही वेळ तिची किचनमध्ये काम करण्याची असते, ती नक्कीच किचनमध्ये असेल. पण ती किचनमध्ये नव्हती. मग तो तसाच बेडरूममध्ये गेला, पण ती तिथेही नव्हती. Oh God, where she is? आता कुठे गेली ही? गाडी तर बाहेरच आहे. याचा अर्थ ती बाहेरही गेली नव्हती. नक्कीच स्टडीमध्ये असेल असं म्हणून त्यानं तो बुके आणि गिफ्ट बेडरूममध्ये ठेवलं आणि तो तिथे गेला. आणि तिच्या हातात त्याचे ते सगळे लहानपणीचे फोटो पाहून तो फार चिडला. तो मोठ्याने तिच्यावरती ओरडला, तन्वी. तशी तन्वी फार दचकली आणि तिच्या हातातून ते सगळं खाली पडलं आणि तो तिच्याकडे फार रागाने पाहत होता. तन्वीला आता काय बोलावं हे समजतच नव्हतं, कारण ती फार गोंधळली. त्याला असं अचानक समोर पाहून तिचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. तिचं काळीज घाबरून खूप जोरात धडधड करत होतं, कारण अर्जुनचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. त्याने रुद्रावतार धारण केला होता पुन्हा एकदा. आज तो खूप खुश होता, पण तन्वीच्या अशा वागण्याने त्याच्या जखमेवरची खपली पुन्हा निघाली होती. आणि त्याहीपेक्षा वाईट म्हणजे ती त्याला न सांगता त्याच्या वस्तूंना हात लावत होती. हे त्याला समजल्यावर कधी ना कधी त्याच्या रागाचा कडेलोट होणारच होता. आणि ती थरथर कापत ततपप करत त्याला म्हणाली, अर्जुन, अरे ते मी. स्टॉप. अर्जुनने हातानेच तिला थांबवलं आणि फार कडक आणि मोठ्या आवाजात तिला म्हणाला, तू का आलीस इथे? तुला काय गरज होती इथे यायची? आणि तू माझ्या वस्तूंना हात का लावलास विदाऊट माय परमिशन? तू मला विचारलंस का? तू माझ्या परवानगीशिवाय मुळात त्याला हातच का लावलास? तुला कोणी अधिकार दिला? तुला जे काही करायचं असेल ते या स्टडी रूमच्या बाहेर करायचं, समजलं? खूप खूप बोलत होता तो तिला आणि ती खाली मान घालून शांतपणे सगळं ऐकत होती आणि तिच्याकडं एकही उत्तर नव्हतं याचं. ती फक्त सुन्न होऊन त्याला पाहत होती. आणि अर्जुनला आता त्याचा सगळा भूतकाळ आठवत होता. त्याचा राग खूप वाढला होता आणि त्याने रागातच तिला सांगितलं, Now get out from here. पण तन्वीने जणू ते ऐकलंच नव्हतं. ती तशीच त्याचा तो रुद्रावतार पाहत हेल्पलेस होऊन उभा होती.
आणि तो पुन्हा मोठ्याने चिडून म्हणाला, तन्वी गेट लॉस्ट. तशी ती दचकून भानावर आली आणि त्याच्याजवळ आली. ती त्याला हात लावून म्हणत होती, अर्जुन अरे ऐक ना बेबी. इतक्यात त्यानं तिचा हात झटकला आणि फार रागात म्हणाला, Go from here now, leave me alone. काय? तिनं अविश्वासानं त्याच्याकडे पाहिलं. तन्वीचा तर तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता की हा तोच अर्जुन आहे का जो तिच्यावर इतका वेड्यासारखा प्रेम करतो. आधी तो रागवायचा तिच्यावर, पण आता तो त्याचं नातं इतक्या पुढे गेल्यावर सुद्धा रागवेल असं तिला वाटलंच नव्हतं. तिला आता खूप प्रश्न विचारायचे होते त्याला. बरं झालं त्यानं तिला पाहिलं आणि आपोआपच विषयाला तोंड फुटलं. पण तो तिला काही सांगेल का याची शक्यता फार कमी होती. आणि अर्जुन पुन्हा एकदा दात ओठ खात म्हणाला, तन्वी leave me alone please. आणि तरीही तन्वी तिथनं जायचं नावच घेईना, कारण आता त्याला एकटं सोडलं तर तो रागात काय करून बसेल काय माहीत. आणि कशा प्रकारे का होईना पण त्याचा राग बाहेर येत होता आणि त्यातूनच त्याच्या भूतकाळातलं सत्यसुद्धा बाहेर येईल, त्याचं मन हलकं होईल आणि त्या आठवणीतून तो बाहेर येईल ज्या त्याला खूप त्रासदायक ठरत होत्या असं तिला वाटत होतं. आणि आता त्यानेच तिच्या हाताला पकडून तिला जवळजवळ बाहेरच ढकललं आणि स्टडी रूमचा दरवाजा खूप जोरात बंद करून घेतला. तो आवाज इतका मोठा होता की त्या आवाजाने तन्वी दचकली. क्षणभर तिला समजलंच नाही की हे काय घडत होतं तिच्यासोबत. त्याच्या रागाची कल्पना तिला आहे, तो चिडलाही आहे याआधी तिच्यावरती कितीतरी वेळा, पण आता तो असा अचानक घरी आला आणि तिच्या हातात त्याचे लहानपणीचे फोटो पाहून इतका चिडला तो. याचा अर्थ त्याच्या लहानपणीच्या आठवणी खूप त्रासदायक होत्या त्याच्यासाठी. आणि त्याचा स्वभाव पाहता तो तर तिला त्याच्या फॅमिलीचं नावही काढून देणार नव्हता. आणि तन्वी फार हिरमुसल्या चेहऱ्याने बेडरूममध्ये आली. तिने तो बुके आणि तिच्यासाठी आणलेलं गिफ्ट पाहिलं. तो बुके तसाच छातीशी कवटाळून ती रडायला लागली. खरंच चुकलं का माझं? मी त्याला न विचारता त्याच्या वस्तूंना हात लावायला नको होता. पण माझं काय चुकलं यात? मी तर माझ्या नवऱ्याच्या फॅमिलीचा शोध घेत होते ना. इतकाही अधिकार नाही का माझा? मला माझ्या सासरच्या माणसांविषयी माहिती असायला नको का? अर्जुन म्हणाला की तुला हा अधिकार कोणी दिला या वस्तूंना टच करण्याचा? म्हणजे अजूनही त्यानं मला पूर्ण पत्नी म्हणून स्वीकारलं नाहीच का? असं म्हणून ती खूप रडत होती. तिला त्याचं आजचं वागणं एक्सपेक्टेडच नव्हतं. खरं तर आज दोघेही खूप खुश होते. दोघांनी मिळून सेलिब्रेट करण्यासारखा क्षण होता आणि अर्जुनही फुल रोमॅन्टिक मूडमध्ये तिच्यासाठी बुके आणि गिफ्ट घेऊन आला होता. पण क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अर्जुनला त्याचा राग अनावर झाला. तिनं त्याच्या जखमेवरची खपली काढली होती आणि ती जखम आता त्याला स्वस्थ बसू देत नव्हती आणि म्हणून तो तन्वीवर चिडला होता. इतकी हुशार तन्वी पण आता खूप इमोशनल होऊन विचार करत होती. झाल्या प्रकाराने ती खूप हर्ट झाली होती आणि अर्जुनसुद्धा स्टडीमध्ये रागाने वस्तू आपटत होता. सगळं सगळं उद्ध्वस्त करून टाकत होता तो. आणि जेव्हा त्याचा राग थोडा कमी झाला तेव्हा तो खूप रडायला लागला. त्याने त्याचा आणि त्याच्या वडिलांचा अर्धा फाटलेला फोटो छातीशी कवटाळला आणि खूप खूप रडायला लागला.
खरं तर तन्वीवर तो रागावला नव्हताच. या आठवणी त्याला सतत त्रास द्यायच्या. त्या आठवणींचा उल्लेखही त्याला नको असायचा. आणि आता खूप वेळ झालं तो तसाच होता. आणि तन्वीसुद्धा बेडरूममध्ये होती. दोघेही खूप रडले होते. जेवणही बनवलं नव्हतं आणि दोघांनाही भूक नव्हतीच. अर्जुनने ते सगळं साहित्य पुन्हा एकत्र केलं आणि पुन्हा कपाटामध्ये त्या आठवणी कोंडून टाकल्या. तो बाहेर आला. तन्वी बेडरूमच्या गॅलरीमध्ये उदास चेहरा करून बसली होती. तो बेडरूममध्ये येऊन फ्रेश व्हायला गेला. त्याच्या चाहुलीने तन्वी भानावर आली, पण ती त्याच्यासमोर आलीच नाही. तिला पाहून त्याचा राग पुन्हा अनावर झाला तर, याची तिला भीती वाटत होती. आता झोपण्याची वेळ झाली होती. अर्जुनने एकदा त्या बुकेकडे आणि त्या गिफ्टकडे पाहिलं आणि तसाच झोपी गेला तिच्याकडे पाठ करून. आणि आता तन्वीसुद्धा आली आणि तीही तशीच त्याच्याकडे पाठ करून झोपली. खूप बोलायचं होतं तिला त्याच्यासोबत, खूप प्रश्न विचारायचे होते, पण तिने स्वतःला अडवलं. ती त्याची घरी येण्याची किती वाट पाहत होती. त्यालाही कामाचा इतका ताण आला होता. तिच्या मिठीत रिलॅक्स होऊन आज तो झोपणार होता. तिची नाजूक बोटे त्याच्या केसातून फिरल्यावर त्याचा सगळा थकवा दूर होणार होता. हे भलतंच काहीतरी होऊन बसलं होतं. आणि आता अर्जुन इतका चिडला तरी तो स्टडीमध्ये न झोपता निदान बेडरूममध्ये तरी आला हे पाहूनच तिला हायसं वाटलं होतं. आज त्याला त्याचं यश तिच्यासोबत सेलिब्रेट करायचं होतं. पण आजचा दिवस दोघांच्याही आयुष्यातला फारच त्रासदायक ठरला होता. आणि मग दोघेही आपापल्या विचारात गढून गेले होते. ती अर्जुनचा विचार करत होती आणि तो त्याच्या भूतकाळाचा. आणि शेवटी दोघांनीही थकून रात्री केव्हातरी डोळे मिटले.